धुळे शहरालगतच्या नगाव येथे स्थानिक गुन्हे शाखेने गोवा राज्यातून गुजरातकडे जाणारी सुमारे 63,04,000 रुपये किमतीची विदेशी दारू जप्त केली आहे. या प्रकरणी दोघांना अटक करण्यात आली आहे. दिनांक जून 17 रोजी 9:30च्या सुमारास पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार पथकाने नगाव परिसरात सापळा रचून संशयित कंटेनर थांबवले. तपासणीअंती कंटेनरमध्ये 950 box royal blue malt whisky दारूचा साठा आढळून आला, ज्याची अंदाजे किंमत 41,04,000 रुपये आहे. दारूच्या वाहतुकीसाठी वापरण्यात आलेल्या 22 लाख रुपये किमतीच्या कंटेनरसह एकूण 63,04,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या प्रकरणी सांगली येथील सुधाकर माने वय 50 आणि सोलापूर येथील विनायक सपताळे वय 26 या दोघांना अटक करण्यात आली आहे. हे दोघेही बेकायदेशीर दारू वाहतुकीत सहभागी असल्याचे निष्पन्न झाले आहे. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे आणि अपर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली.
गोपनीय माहिती मिळाली होती, गोवा राज्यातून अवैध दारू ही गुजरात राज्याकडे धुळे मार्गे जाणार आहे. त्या पद्धतीने नाकाबंदी लावली असता माहितीमध्ये मिळालेले टाटा कंपनीचे कंटेनर हे जेव्हा नगावजवळ आम्हाला सापडले, त्याच्यातील आरोपींना, त्याच्या ड्रायव्हर आणि त्याच्या साथीदाराला विचारपूस केली असता त्यांनी सुरुवातीला उडवाउडवीचे उत्तरं दिले. त्यांच्या समक्ष गाडीतील मुद्देमाल चेक केला असता गाडीमध्ये रॉयल ब्ल्यू माल्ट विस्की नावाचे दारूचे बॉक्स मिळून आले. एकूण 950 बॉक्स आहेत. 41 लाखाचा अंदाजे मुद्देमाल आहे आणि 22 लाखाचे कंटेनर असा एकूण 63 लाखाचा मुद्देमाल आपण ताब्यात घेतलेला आहे. पुढील कारवाई पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करून याच्यातील तयार करणारे व विकत घेणारे त्यांच्यापर्यंत पोहोचून त्यांना गुन्ह्याच्या कामी ताब्यात घेऊन पुढील कारवाई करण्याची तजवीज केलेली आहे.